कुडाळ तालुक्यातील वालावल येथील कर्ली नदीमध्ये सुरू असलेल्या बेकायदेशीर वाळू उपशावरती 31 जुलैला तहसीलदार वीरसिंग वसावे यांच्या पथकानं मोठी कारवाई केली. या कारवाईत नदी किनाऱ्यावरील 6 अनधिकृत वाळू उपशाचे रॅम्प जेसीबीच्या सहाय्यानं उद्ध्वस्त करण्यात आले. सकाळी 9 वाजण्याच्या सुमारास ही कारवाई करण्यात आली.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.